नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचाराचा धडाका सध्या सुरू आहे. एकीकडे वैयक्तिक भेटीगाठींसोबत थेट मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी काढण्यात येणाऱ्या प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. गेल्या काही दिवसात अंबरनाथ, उल्हासनगर, दिवा आणि डोंबिवलीत काढण्यात आलेल्या रॅलींना मोठा प्रतिसाद मिळताना दिसत आहे, ज्यामध्ये भाजप, मनसे, रिपाई या महायुतीतील घटक पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी होत आहेत. दरम्यान लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ समितीच्या वतीने कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना काल जाहीर पाठिंबा देण्यात आला. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे हे तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात असून गेल्या 10 वर्षात कल्याण लोकसभेत केलेल्या विकास कामांचे प्रगती पुस्तक मतदारांसमोर ठेवून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. याच विकास कामांच्या जोरावर डॉक्टर शिंदे विक्रमी मताधिक्याने हॅट्रिक करतील असा विश्वास कार्यकर्त्यांना वाटत असून वैयक्तिक भेटीगाठीसोबतच रॅलीद्वारेही प्रचार सुरू आहे. काल डोंबिवली पश्चिमेत निघालेल्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांचा वर्षाव करत श्रीकांत शिंदे यांचं स्वागत करण्यात आले. येथील युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांच्या कार्यालयापासून निघालेली ही रॅली भाजपचे शैलेश धात्रक आणि मनीषा धात्रक या स्थानिक लोकप्रतिनिधी दाम्पत्याला विष्णुनगर गणेश मंदिर येथे परिसरात समाप्त झाली. रॅलीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, मनसे आमदार राजू पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश म्हात्रे, रिपाई जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे यांच्यासह महायुतीच्या सर्व घटका पक्षांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आवर्जून आनंदजी परांजपे असतील, जगन्नाथ अप्पा शिंदे असतील, त्याचबरोबर मनसेचे आमदार राजू पाटील असतील, दिबा पाटील यांचे सुपुत्र त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर दिबा पाटील संघर्ष समितीचे रामशेठ ठाकूर असतील, गुलाबजी वझे असतील, सगळेच मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे, मोठ्या संख्येमध्ये जे आहेत हे सगळे नेते जे आहेत हे उपस्थित होते, सगळे पदाधिकारी उपस्थित होते, सगळे कार्यकर्ते उपस्थित होते. मला वाटतं कार्यकर्त्यांमधला जो जोश गेले अनेक दिवस मी पाहतोय की प्रत्येक कार्यकर्ता जो आहे हा पूर्णपणे जो आहे हा डेडिकेटली जो आहे रस्त्यावरती उतरला आहे. प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता, शिवसेना, भारतीय जनता पार्टी असेल, त्याचबरोबर NCP असेल, मनसे असेल, RPI, Rasap, सगळ्याच्या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत हे रस्त्यावरती उतरून प्रचार करतायत. कोण चौकसभा घेत आहे, कोण प्रचार रॅली घेत आहे, कोण स्लिपा वाटतंय, कोण अहवाल वाटतंय आणि प्रत्येकाला असं वाटतंय की हा जो उमेदवार आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे हा आपल्याच पार्टीचा उमेदवार आहे. हे मला वाटतं चित्र जे आहे ते कल्याण लोकसभेमध्ये पाहायला आपल्याला मिळतं. तर खूप जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये जे आहे ही प्रचाराची रॅली जी आहे ती झालेली आहे.
Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.